सुरजाताई बोबडे मॅडम यांचा यथोचित असा सन्मान होतोय. सन्मान संपन्न करावा. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. आणि वीर सर आपल्या शुभ हस्ते हा सन्मान होतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. मुख्याध्यापक सन्माननीय वीर सर यांच्या शुभ हस्ते जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. तसेच व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय आबा महावीर आबा देशमुख यांचा सन्मान होतोय.
यांचा सन्मान आमच्या माझे सहकारी ढगे सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. मी जिल्हा परिषद शाळा महाडिक वस्ती आणि वस्ती शाळा खरं तर आणि जिल्हा परिषद या शाळा एकीकडे वाचल्या पाहिजेत, एकीकडे खाजगी शाळेचं प्रस्थ मोठ्या प्रमाणात वाढत असताना सर्वसामान्यांची मुलं जी आहेत त्या प्राथमिक शाळेमध्ये शिकलेले जातात आणि महाडिक वस्तीवरती जे शाळा आहे ते सर्व गुण संपन्न या ठिकाणी सौर ऊर्जा असेल, ROचं पाणी असेल, किचन सेट असेल किंवा सर्व सुविधा यामध्ये शाळेमध्ये आहेत. अशीही शाळेचा प्रवेश आज घेतला जातो आहे आणि विद्यार्थ्यांचं स्वागत या ठिकाणी DJ लावून वर्धा म्हणजे गावामधून फेरी वस्तीवरती फेरी काढून या शाळेचं स्वागत करणार आणि प्रवेश खरं तर पहिला शाळेचा दिवस, स्कूल चले हम असं तर म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. अशी मुलं या शाळेमध्ये आज प्रवेश घेत आहेत. आपल्यासोबत टेंभुर्णीच्या विद्यमान सरपंच सुरजाताई बोबडे आपल्यासोबत आहेत. ताई, एका बाजूला खाजगीकरण शाळा मोठ्या प्रमाणात वाढत असताना जिल्हा परिषद शाळा वाढण्यासाठी आपण काय प्रयत्न केले पाहिजेत? आपण बी त्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेलो आहोत, तुम्ही असेल किंवा मी असेल किंवा सर्वसामान्याची मुलं जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकत आहेत.
नमस्कार. आज जिल्हा परिषद शाळा महाडिक वस्ती येथे प्रवेशोत्सवाचा कार्यक्रम अगदी धामधुमीत झालेला आहे. मुख्याध्यापक वीर गुरुजी आहेत, ढगे गुरुजी आहेत, त्याचबरोबर शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सोमनाथ महाडिक सर आहेत. तर या सर्वांनीच खरं तर खूप उत्साहाने मुलांचं स्वागत केले. आज पूर्ण शासनाने जिल्हा परिषद शाळा समृद्ध झाल्या पाहिजेत आणि याच्यासाठी त्यांनी सर्वत्र प्रवेशोत्सवाचा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी पूर्ण मार्गदर्शन केलं आणि सर्वत्र तो कार्यक्रम होत आहे. आता आपण विचारलं की ह्या शाळा समृद्ध झाल्या पाहिजेत किंवा खाजगीकरणाच्या ह्याच्यामध्ये राहिल्या पाहिजेत. आता शासनाने CBSE pattern हा या वर्षीपासून पहिलीच्या वर्गापासून सुरू केला आहे. आता पहिली शाळा अशी असायची की पाठांतर करणे आणि लिहिणे आणि वाचणे. आता त्याच्यामध्ये बदल झाला आहे की ज्ञानरचनावाद असेल किंवा मुलांना अनुभवाने आनंददायी शिक्षण कसं घेता येईल यासाठी शासनाचं वेळोवेळी मार्गदर्शन असतं, कार्यशाळा असतं. आणि आज जरी आम्ही शिक्षण संस्थेमध्ये कार्यरत आहोत तरीसुद्धा सर्वसामान्यांची मुलं जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकली पाहिजेत हा आमचाही प्रयत्न आहे. जेव्हापासून आमच्याकडे ग्रामपंचायतचा कारभार आला आहे तेव्हा आम्हीही प्रयत्न केले की ज्या काही भौतिक गरजा पाहिजेत, सुविधा आहेत. आम्ही त्यांची मीटिंग घेतली, त्यांच्याकडून जाणून घेतलं की त्यांना काय अपेक्षित आहेत. आपल्या टेंभुर्णीमध्ये 10 जिल्हा परिषद शाळा आहेत. तर पहिल्यांदा आम्ही असं केलं की त्या मुलांना ज्ञानरचनावाद असेल किंवा ई-लर्निंग असेल यासाठी लाईट म्हणजे वीज उपलब्ध झाली पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही सोलार सिस्टीम त्यांना प्रत्येक 10 शाळांना दिलेली आहे. त्याचबरोबर त्यांना शुद्ध पाणी मिळालं पाहिजे त्यासाठी RO system ही बसवली आहे. कंपाऊंडचं काम झालं आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगते की सर्वसामान्यांची मुलं शिकली पाहिजेत, त्यांचं उज्ज्वल भविष्य घडलं पाहिजे, यासाठी आम्हीही कार्यरत आहोत. आणि प्रत्येक शाळेमध्ये आज जर महाडिक वस्तीचे दोन्हीही शिक्षक आपण बघितले तर अगदी मनापासून स्वतःची मुलं असल्यासारखी झटत आहेत, ह्या शाळेसाठी प्रयत्नरत आहेत आणि आम्ही तर म्हणजे पूर्णपणे ह्याच्यासाठी सहकार्य करत आहोत. मी तर तुम्हाला शाश्वती देते की टेंभुर्णीतली 10च्या 10 जिल्हा परिषद शाळा या समृद्ध तर होतीलच, पण गुणवत्तापूर्णही होतील आणि ज्या अपेक्षित शासनाला आदर्श शाळा पाहिजेत त्या पहिल्या क्रमांकाला टेंभुर्णीच्या जिल्हा परिषद शाळा असतील, हे मी तुम्हाला ग्वाही देते. नक्की जिल्हा परिषद शाळा समृद्ध असतील.
तर आपल्या शाळेसोबत येथील हेडमास्तर आहेत वीर गुरुजी. आज शाळेचा पहिला दिवस आहे आणि स्कूल चले हम असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. तर आपण उत्साह DJमध्ये किंवा शाळेमध्ये फेरे काढून ह्या मुलांचा उत्साह वाढण्यासाठी आणि शाळेमध्ये प्रवेश मिळण्यासाठी आपण अतोनात प्रयत्न केलेले आहेत. काय याबद्दल काय वाटतं आपल्याला? पहिली शाळा आणि आता शाळेमध्ये काय फरक वाटतो?
प्रथमतः ह्या प्रवेशोत्सव कार्यक्रमामध्ये महाडिक वस्ती
इकडे इकडे या.
ग्रामस्थांचा शाळेवर अतिशय प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटी आणि सर्व शाळेला भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी शाळेतील ग्रामस्थ आणि टेंभुर्णी ग्रामपंचायत नेहमीच सतर्क असते. आमच्या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महाडिक वस्ती टे येथे सर्व उपक्रम अतिशय उत्साहात साजरे केले जातात आणि स्पर्धा परीक्षा असू द्या किंवा वार्षिक स्नेहसंमेलन असू द्या, अतिशय उत्साहामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महाडिक वस्ती टे येथे होतात.
टच करा.
आणि लगतच चिटकून 1 किलोमीटरवर मोठं शहर टेंभुर्णी असूनही आमच्या परिसरातील महाडिक वस्ती, बरगंडे वस्ती, पेटकर वस्ती, त्यानंतर कोले वस्ती येथील चांदगुडे वस्ती येथील एकही विद्यार्थी पहिली ते चौथीपर्यंतचा इंग्लिश स्कूलला किंवा गावात टेंभुर्णीला दुसऱ्या खाजगी शाळेमध्ये जात नाही. याचं एकमेव कारण म्हणजे आमच्या शाळेची 100% गुणवत्ता. सर्व शाळा व्यवस्थापन समिती अतिशय दक्ष आहे. त्यानंतर येथील ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी वैभव भैया देशमुख, तसेच आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सोमनाथ आप्पा देशमुख यांना कोणतंही काम सांगितलं तर त्याची पूर्तता 1-2 तासामध्ये करतात. आणि आमच्या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे 100% उपस्थिती आणि 100% पटनोंदणी.
आज विद्यार्थ्यांना शासनाच्या वतीनं, शाळेच्या वतीनं काय काय वाटप करण्यात आलं?
आज शासनाच्या वतीने 100% मुलांना गणवेश, 100% मुलांना पाठ्यपुस्तकं आणि 100% मुलांना, मुलं आणि मुलींना शूज आणि पायमोजे यांचं वाटप करण्यात आलेलं आहे. आणि आम्ही अध्यक्षांनी त्यांच्या वतीनं गोड खाऊचं वाटप आमच्याकडं केलेलं आहे.
आज तर शाळेचा पहिला दिवस असला तर खरं तर मुलं पहिल्यांदा शाळेमध्ये ज्यावेळेस प्रवेश असतो, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी इथपर्यंत शाळा आहे, त्यावेळेस पोरं जर शाळेला सूट होत नाही तोपर्यंत महिना रडतात, आईवडिलांना त्रास करतो, पालकांनाही त्रास होतो. मात्र एकदा सवय लागली तर पुढे शाळा नक्कीच कंटिन्यू ते आपल्या करतात. भाऊ, काय सांगाल की महाडिक वस्ती शाळेत या पण आपण शाळेमध्ये शिकलेलं असंही समजलं जाते. प्राथमिक शाळा किंवा जिल्हा परिषद शाळा वाचण्यासाठी काय केलं पाहिजे?
नाही, तसं जर बघितलं आज प्राथमिक शाळेमध्ये आपण नागरिकांनी आणि येथील सर्व जे पालक आहेत ह्यांनी जिल्हा परिषद शाळा कशा टिकतील, कारण आपण बघतोय की गोरगरीब विद्यार्थी आणि आज बघितलं आपण तर इंग्लिश मिडियमच्या माध्यमातून असेल, आज शाळेचे डोनेशन एक जास्तीत जास्त पद्धतीनं घेतले जातात आणि त्याच उद्देशानं जे गोरगरीब लोकांचे आज जे विद्यार्थी आहेत त्यांना प्राथमिक शाळामध्ये चांगल्या दर्जाचं शिक्षण कसं मिळेल हे आम्ही या ठिकाणी महाडिक वस्तीचा एक नागरिक म्हणून आणि या ठिकाणी जे पालक आहेत हे चांगल्या पद्धतीने या शाळेच्या गुणवत्ता कशी वाढेल ह्या दृष्टिकोनातून आम्ही महाडिक वस्ती शाळा असेल व टेंभुर्णीच्या आसपासच्या शाळांमध्ये सुद्धा आम्ही सातत्यानं लक्ष घालून या शाळा आणि इथले विद्यार्थी कशा चांगल्या पद्धतीनं घडतील हे कायम आम्ही प्रयत्न करत आलेलो आहे.
नमत नमत नाही ना तिकडे या साईडला. तर शाळा वाचण्यासाठी किंवा ह्या वस्ती शाळा टिकल्या पाहिजेत, कारण सर्वसामान्याची मुलं यामध्ये शिकतात.
खरं पाहिलं तर आज 16 जून 2025 2025-26 या शैक्षणिक वर्षाचा आज पहिला दिवस आहे. त्यानिमित्त आज सकाळी या ठिकाणी प्रभात फेरी या ठिकाणी काढलेली आहे. आणि खरं तर मुलं पहिल्याच दिवशी खूप उत्साहामध्ये या शाळेमध्ये उपस्थित लाभले. तर हाच मुलांचा उत्साह कायम शाळेत टिकवण्यासाठी आम्ही सर्व सुखसुविधा या ठिकाणी शाळेत देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि खरं म्हटलं तर आम्ही सर्व आमच्या वस्तीवरचं शाळा समितीचे सोमनाथाप्पा महाडिक असतील, भाऊसाहेब महाडिक असतील आणि आम्ही सर्वजण या शाळेमध्ये शिकलेलो आहे. त्याच्यामुळे आम्ही ह्या शाळेकडं आमच्या लहानपणापासून या शाळेत हे झाल्यामुळे आम्ही या शाळेकडे जास्त लक्ष देऊन प्रत्येक सुखसुविधा कशी देता येतील त्याचा प्रयत्न करतोय. खरं म्हणलं तर ह्या शाळेमध्ये गुणवत्ता वीर गुरुजी, मुख्याध्यापक वीर गुरुजी व ढगे गुरुजी यांच्या दोघांच्या माध्यमातून या ठिकाणी चांगली गुणवत्ता देण्याचा प्रयत्न व सर्व सुविधा देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर त्याच पद्धतीने या ठिकाणी देखील मुलांचा पट वाढवण्यासाठी पालकांनी या ठिकाणी येऊन विजिट करून या ठिकाणचं सर्व गुणवत्ता पाहून मुलांच्या ॲडमिशन ठिकाणी पालकांनी निश्चित करावं. तसंच ही शाळा महाडिक वस्ती टेंभुर्णीपासून 3 किलोमीटर अंतर असल्यामुळे इथं वाड्या वस्तीची मुलं या ठिकाणी जास्त येत आहेत. तर त्या मुलांना कुठल्याही बाबा गावात आपण इंग्लिश मिडियममध्ये बघतो किंवा तिथे सुविधा आहेत, त्या सुविधाचा कुठला अभाव या ठिकाणी नसून त्याचा पुरेपूर सर्व गोष्टीचा विचार करून या ठिकाणी सर्व शाळेमध्ये सगळ्या गोष्टी केल्या जातात. तसंच मुख्यमंत्री सुंदर शाळेमध्ये शाळा या उपक्रमामध्ये पिंपळनेर केंद्रामध्ये महाडिक वस्ती शाळेचा प्रथम क्रमांक आहे व शाळा सिद्धी या ह्याच्यामध्ये अ श्रेणीचा या शाळेला अ श्रेणी प्राप्त झालेली आहे. तर ह्या सर्व गोष्टीचं गुणवत्ता असल्यामुळे ह्या शाळेची आपण प्रत्येक ह्याच्यामध्ये स्पर्धेमध्ये आपण विजयी होतोय किंवा बक्षिसं मिळतात. तर हेच अपेक्षा डोळ्यापुढे ठेवून सर्वांनी या शाळेकडं विद्यार्थी घालण्यासाठी लक्ष द्यावं.
खरं तर शाळा शिकल्यामुळं सगळेच काय नोकरीला लागत नाही, परंतु आपल्या ज्ञानामध्ये भर पडते. त्यामुळंच मुलं या ठिकाणी चांगले घडतात, चांगले शिक्षण या जिल्हा परिषद शाळेमध्ये सध्या तरी घेतलं जात आहे.
या महाडिक वस्तीचं शाळेचं वैशिष्ट्य जरा वेगळं आहे. का तर वाड्या वस्त्यावरील मुलं चांगल्या शिक्षणासाठी गावात जातात, परंतु येथील शाळा चांगली असल्यामुळे गावातील मुलं या ठिकाणी मार्केट यार्डातील 3 मुलं इथे या शाळेत येतात म्हणून मला समजलेलं आहे. तर अशा या गुणवत्ता असलेली या शाळेचे हे फार वेगळं वैशिष्ट्य आहे आणि फार सुंदर शाळा आहे. मला या शाळेबद्दल फार अभिमान आहे.